पाडव्यासाठी करा या ट्रिकने अगदी दाटसर बासुंदी. आणि यामध्ये ना मी केसर घातलेली नाहीये, चारोळी घातली नाहीये, अगदी ट्रेडिशनल पद्धतीने आणि अगदी साध्या पद्धतीने इथं बासुंदी केलेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण बासुंदी.
त्यासाठी ना इथं एक लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतले आणि हे ठेवणार आहे मी गॅसवर. इथं ना गॅस पेटवून ठेवलाय मी आणि गॅस आहे ना बारीक करायचा. आणि इथं एक ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला. आता याला ना एक उकळी काढून घ्यायची आपल्याला, फास्ट गॅसवर फास्ट गॅस करायचा आणि उकळी काढून घ्यायची. आणि ज्या ट्रिकने मी पुढे करणार आहे ना तर त्या ट्रिकने ना सणासुदीच्या काळात बघा अचानक बासुंदी करायचं ठरतं आणि बासुंदीला म्हटलं तर जास्त वेळ लागतो, पण ही बासुंदी ना फक्त दहा मिनिटात तयार होते. दहा मिनिटात सुद्धा नाही, पाच ते सात मिनिटात तयार होते जर या ट्रिकने केली तर. तर पहिल्यांदा उकळी काढून घ्यायची आणि पुढे काय करायचं ते बघूया आपण. तर बघा दुधाला ना अशी खळखळून उकळी आली पाहिजे. आता उकळी आल्यानंतर काय करायचं, ही तर मी ही घेतली बशी आणि अशी बशी सगळ्यांकडेच असते घरामध्ये, ही बशी घ्यायची आणि या दुधामध्ये ना अशी पालती घालून घ्यायची. बघा मी पालती घातली. आता असं आहे ना दूध, यामध्ये आपल्याला काही घालायचं नाही, काही नाही. या स्टेजला गॅसची फ्लेम फास्ट करा किंवा लो टू मीडियमच्या मध्ये ठेवा, कशीही करा, दूध याने ना अजिबात उतू जाणार नाही. एका साईडला ठेवून द्यायचं हे दूध आणि तुम्ही सोबत आहे ना पुरी भाजी काही करू शकता, तोपर्यंत हे दूध व्यवस्थित असं आटलं जातं. तर मी सुद्धा तसंच करणार आहे, एका साईडला ठेवून देणार आहे आणि पुढं मी हे दूध कसं आटलंय ते सुद्धा दाखवणार आहे. तर बघा दूध उकळत असलेलं आहे ना एक सहा ते सात मिनिटं झालेली आहेत आणि सहा ते सात मिनिटांमध्ये ना आणि जी साई जमा होत होती ना ती मला अजिबात, मी आत्ता चमच्याला हात लावलाय न मला ना अजिबात साई गोळा करावी लागली नाही. यामध्ये जी बशी टाकली होती ना त्या बशीमुळे की नाही साई आपोआप एकाच जाग्यावर जमा होत होती आणि आपोआप फक्त आहे ना आपण ज्यावेळेस जमा होते ना त्यावेळेस फक्त असं मिसळून घ्यायचं यामध्येच अगदी हलक्या हाताने. तर बघू शकताय साई यामध्येच अशी मिक्स करून घ्यायची, त्यांनी आहे ना बासुंदी अगदी दाटसर अशी होती. तर अजून एक सात ते आठ मिनिटं आपल्याला दूध आटवून घेऊया. तर बघा आजूबाजूची आहे ना, आणि बघा पहिल्यापेक्षा आहे ना कलर याचा छान असा चेंज झालाय आणि यावर बघू शकताय साई किती जमा झाली. आता यातली जी आपल्याला आपण बशी घातली होती ना ती बशी आपल्याला काढून घ्यायची आणि बघू शकताय अगदी दाटसर असं हे दूध तयार झालेले. बशी काढूया.
आणि जी बाजूची साई होती ना ती यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि बघा एक लिटर दूध होतं त्यातलं बघा अर्ध्या लिटरला सुद्धा कमी दूध राहिलेले. आणि ही बासुंदी आहे ना वन पॉट तयार होती. आता यामध्ये ना आपल्याला घालायचं इथं साखर घेतली आणि बघा अर्धी वाटी साखर घेतली मी. आपली जी नॉर्मल डाळीच्या आमटीची वाटी असते ना तीच घेतली मी. आणि यामध्ये ना ही साखर घालून घ्यायची आपल्याला. आता साखर घातल्यानंतर आहे ना जास्त वेळ नाही हे करायचं. आणि कलर बघू शकताय खूप छान असा कलर आला याला. आता यामध्येच ना आपल्याला इथं वेलची पूड घेतली आणि वेलची पूड थोडीशी घालून घ्यायची, थोडीशीच घातली, मिक्स करूया. आणि एक चांगली आहे ना पाचच मिनिटं आपल्याला किंवा मिनिटं आहे ना आपल्याला हे दूध थोडंसं शिजवून घ्यायचंय. का कारण आपण यामध्ये साखर घातली, साखर घातल्यानंतर आहे ना दूध थोडंसं पातळसर होतं, म्हणून एक पाच मिनिटं चांगली उकळी काढून घेऊया. ते बघा आणि ही बासुंदी आहे ना आपली रेडी झालेली आहे, बघू शकताय. आणि ही बासुंदी आहे ना जशी जशी थंड होती ना तशी तशी जास्त दाटसर होत जाते. आता यामध्ये ना मी फक्त वेलची घातली, दुसरं काही सुद्धा घालणार नाही, ना चारोळी घालायची ना काही घालायचंय, अशीच प्लेन सर्व करायची आपल्याला. तर बघा इथं आहे ना अशी बासुंदी सर्व करून घेतली आणि मी तुम्हाला ना यानेच दाखवणार आहे. ते बघा अगदी दाटसर आहे आणि जशी जशी थंड होती ना तशी तशी अगदी दाटसर होत जाते. आणि ही जी साई बघा आपण यामध्ये जी यामध्येच आपण घातली होती, यामध्येच मिक्स करून घेतली होती ना साई, तर ह्या साईची चव आहे ना खूप छान लागते. आणि ही या पद्धतीने ना अशी बासुंदी करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि या पाडव्याला ना अशी झटपट पुरी बासुंदीचा बेत एकदा नक्की करा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.